बघ
ठीक आहे, चालतं.
एवढं अबे लेडीज वाटतंय.
आपली सेफ्टी महत्वाची. पण हे घे, तुझं हे वाला आहे.
दुसरा कलर नाही का त्याच्यात?
दुसरे यूज केलेले आहेत ना मम्मीने.
सगळेच यूज केले.
ग्रीन वाला हे सगळे मग दो लेडीज सारखेच वाटणार. कळतं ना तो कसा कोरा आहे.
अरे हा माझा होता, हा मी घालून गेलेलो गावी.
गोल्डन वाला व्लॉग बघ मग कळेल. I think Tu dark वाला घातलेला, पण ते त्याच्यावर निशा हे दिसतंय ना, स्मरण मम्मीचं जास्त लागतं ना.
मग तो तो आहे.
हे बघ ह्याच्यावर पण दिसतंय.
हा मम्मी काय आडजोड का विषय आहे मम्मी.
वो सब मम्मी काही विषय आहे. <laughs> आपलं
<laughs> एवढे सगळे मास्क आणलेत गाई, कोण कोणता वापरतंय कोणाला कोणाचाच पत्ता नाही. गावी मी कोणता गोल्डन कलरचा एक घालून गेलेलो, तो नंतर मम्मी वापरायला लागली. तो तिथे सुकट टाकला होता, मला वाटलं कधीचा तेव्हाचा धुतला असेल. ओ गट्ट्या गुळे सब वापरायचा तात्पर्य काय आहे तुम्हाला माहिती आहे, सतरा वेळा सांगून काय उपयोग नाहीये तो विषय.
एक मिनिट,
बाकी क्या है, अभी बार बार बताने से तो मतलब है नहीं, लोग तो सुधरते है नहीं, अपने वीडियो के माध्यम से सुधरते तो वो अच्छी बात है. आणि मी चाललोय आता ब्लड ट्रान्सफ्युजनला. आणि आजचा ब्लॉग एकदम नॉर्मल होणार आहे, काहीच विशेष नाहीये. ब्लड ट्रान्सफ्युजन करायला जाणार आहे आणि बाकी सगळं ओव्हरऑल दिनचर्या ब्लॉग बोलते. बाय the way तू नाही येत आता तर बस कसं वाटतं तुला? जरा रिलॅक्स वाटतं ना?
रिलॅक्सचा प्रश्न नाही, मला ऍक्च्युली आवडत नाही तुला सोडायला एकट्याला, कारण सव एवढी वर्ष सवय आहे ना.
अरे ठीक आहे ना. खूप वर्ष हे लोक सतत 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 मला माझ्यासोबत यायचे, पण आता लास्ट मंथ पासून मी एकटा जातोय. पण मला स्वतः असं वाटतं की भाई जितना भी हो सके थोडासा ट्राय करते है, पूर्णपणे नाही बोलत आहे पण थोडासा ट्राय करने के लिए क्या ही हरकत आहे. आता कुठे तीन चार दिवस झालेत मी स्वतःचं ताट रात्रीचं स्वतः घासून ठेवते किंवा दुपारचं पण. आणि ती सवय एकदा लागली ना की ती लागतेच. चांगली सवय लागायला वेळ जातो, जसं मला लागला.
खूप वेळ
आता खूप आधीपासून ही सवय लागायला पाहिजे होती पंधरा सोळा वर्षाचा असताना, बट अभी लग गई. आणि आता ती लागले तर असं वाटतं की नाही बाबा आता आपण आपलं करूया, ताट वगैरे धुतो मी माझं जेवण झाल्यावर. तसंच आता हे पण मला थोडं थोडं ट्राय करायला पाहिजे.
ब्रश पण करतो दोन टाइम.
हा दोन टाइम ब्रश करतो, दुपारी जेवलो की रात्री जेवलो की, क्योंकि क्या है वो भोगा है अभी इतना भयंकर भोगा, अभी जिन्होंने भोगा नहीं है उनको कुछ नहीं लग रहा है, लेकिन वर्तमान आंखों का धोखा है, इनके नसीब में तो आया नहीं है, लेकिन ना आए इसलिए.
<laughs> वो लाइटली ले रहा. आने से पहले ही सतर्क रह.
हाँ बाय the way तुम्ही काय नोटीस करताय काय? येस, ताईने नाक टोवलंय.
नाक टोचले अगोदरपासून टोचलेलं होतं, असं नाही की आताच एवढ्या वर्षांनी टोचलं, टोचलेलं होतं, पण मी नोजरिंग नाही घालायची त्याच्यामुळे ते परत थोडंसं बुजलं. कारण कधी काय फंक्शन असेल, फेस्टिवल असेल, जसं आता गुढीपाडवा होता, मला नथ नथ घालायची होती, पण ती नथ घात घालता नाही आली, प्रेसवरील नथ मी घातली त्याच्यामुळे.
हम्म ओके,
त्याच्यामुळे मग दीदी पण बोलली पटकन टोचून घ्यायचं आता, सांभाळून आणि नीट जा. तुला अंगावर वगैरे काय देऊ का?
चला निघालोय, आगे आगे देखते होता है क्या.
दोन बसेस लागलेल्या आहेत, यातल्या एक पण नाहीये, कारण आपल्याला जायचंय मुलुंड चेक नाक्याला. एकशे त्रेपन्न बोलले, आपल्याला एसी वाली पाहिजे, जरा एसी वाली बरी पडेल, कारण ते काय बोलतात घोडबंदर वरून जायचं सगळं धूळ खात म्हणजे तो एक वेगळा डोक्याला शॉट. गर्दी में इसकी बहुत जरूरत है भाई साहब, नहीं तो फिर व्याख्या विक्की मुखो. लागली एकशे त्रेपन्न. आज क्या ये लेट निकला, एकदम प्रॉपर सब काम हो रहा है अभी तक तो. मुलुंड चेक नाका. आणि या बसमध्ये असं आहे की एक साइड जेंट्सची आणि एक साइड लेडीजची आहे. चुकून जेंट्स लेडीजच्या इथे बसला ना तर त्याचं काम पच्चीस भाई साहब. पण आता इथे बघा, इथे एक काकी बसले आहेत, तिथे एक ते जेंट्स बसले आहेत. आगे जाके ये बदलने वाला है दोस्तों. देखो बोला ना, बसमध्ये बसलोय तर खरा, पण आता एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. लोचा का होतो बसमध्ये तुम्हाला दाखवतो प्रत्येक वेळेला. ये देख लो भाई साहब, कसे देऊ मी याला सुट्टे.
अबे साले.
सुट्टे सब काल रात्री संपे, अभी बंदेश. मुलुंड चेक नाका नंतर देश ते मिळेश क्या दोस्तो. काही आता हैदराबादमध्ये वगैरे तुम्हाला माहितीच असेल ते जंगल तोडायचं प्रकरण झालं होतं. आणि आपलं घोडबंदरचं बघा, आजूबाजूला बघताना किती पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि असं एक श्वास घेताना असं म्हणजे गरज आहे भाई आपल्या लोकांना, आपण सजीव लोक आहे आणि तिथे एवढे सगळे प्राणी, म्हणजे ते तिकडचे स्टुडंट्स जे होते त्या लोकांनी तिकडे अडवणूक घातली म्हणून सगळा विषय थोडा थांबलाय की माहित नाही, असं ऐकण्यात आलंय. पण यार असं नका करू, प्राण्यांचं जीवन त्यांना जगू दे, आपलं जीवन आपण जगूया. उगाच आपण त्यांच्यावर हे नको करायला, अन्याय बोलतो ना, अन्यायच आहे हा. त्यांचं घर तोडायचं आणि आपलं स्वतःसाठी आपण तिथे सगळं करायचं, it's not good. बघा ना, एक ग्रीनरी बघायला काय वाईट दिसते काय, उलट अजून करायला पाहिजे. माणूस एक बिल्डिंग बांधतो तर त्याने कमीत कमी वीस पंचवीस झाडं लावली पाहिजे. आज आपल्या मुंबईमध्ये राणीची बाग असू दे किंवा संजय गांधी नॅशनल पार्क असू दे, किती सुंदर पद्धतीने जपून ठेवलेल्या आहेत त्या गोष्टी. माती माती फिरली आहेत सगळ्यांची. तो ये मत करो दोस्तों, ये गलत बात होती है. देखो मैं पॉइंट टू पॉइंट बोलता हूँ, किसी को गलत लगता है, किसी को अच्छा लगता है. हालांकि जो मेरे चाहने वाले हैं उनको सबको सही लगता है, वो अच्छी बात है, मेरे को अच्छा लगता है. मतलब मेरे सब चाहने वाले वो पॉजिटिव थिंकिंग वाले ही है. चलो दोस्तों, फायनली उतर गए, लेट तो हो गया है, उसमें कुछ दोहरा ही नहीं है. पण आता एक दिक्कत अशी आहे की फिल्टर ऑर्डर करायचं आहे. दोन दिवस झाले मी त्यांच्या मागे लागलोय, पण फिल्टरच नाहीये, त्यांच्याकडेच नाहीये. त्यांची जी बोलतात ना कुरिअरची गाडी जी आहे ती काय आली तर नाही अजून मुंबईमध्ये. म्हणजे बारा वाजेपर्यंत पोहोचणार आहे ते म्हटले कुरिअर सगळे इकडे. तर बघूया, आपल्याला दोन बॉटल लागतात प्रत्येक महिन्याला रक्ताच्या, तर त्याच्यासाठी नॉर्मल जी काय बोलतात ना सलाईचं फिल्टर असतं त्याच्यातून मला नाही जमत. वो फिल्टर नहीं लगाया, नॉर्मल फिल्टर लगाया तो फिर मौत को छुके टक से वापस आने का विषय होता है. तर तेच आहे, बघूया आता जातो, पहिले सुई लावतो हाताला आणि ब्लड देतो. ब्लड यायला एक तासभर जातो, तर त्या तासभराच्या दरम्यान बघूया कसा काय विषय होतोय. आपण ज्या एरियामध्ये इथे ब्लड लावतो तिथे दोन गोष्टी चांगल्या मिळतात. एक तर समोर आहे ते इकडे चहा मिळते चांगली, जे आपण संध्याकाळी निघताना पिऊ. आणि पुढे एक लस्सी मिळते भाईसाहेब. Lassi is my most favourite. Gulabjamun नंतर लस्सी खूप फेवरेट आहे माझी. अशा दोन गोष्टी इथे चांगल्या मिळतात. आणि बघा, ही इथे लस्सी मिळते यांच्याकडे. पण आता एक नारळ पाणी घेतलेलं आहे. दीदी टिफिन पाठवेपर्यंत एक नारळ पाणी पुरेसं आहे जरासा. वाजलेत बरोबर पावणे बारा आणि आता सिस्टर येतील सुई लावायला. तर मग सुई लावल्यावर तेवढं मग कम्फर्टेबल हात वगैरे राहणार नाही, तर त्याच्यासाठी पहिले नारळ पाणी वगैरे पिऊन घेतो. आणि दीदी पण जेवण पाठवणार आहे. इथे आल्यावर मी नेमकंच खातो, म्हणजे माझ्या सिलेक्टेड भाज्या असतात. जर घरातून टिफिन आला तर त्याच्यामध्ये फ्लॉवर वाटाणा असतो किंवा बटाट्याची भाजी असते किंवा मग तेंडलीची भाजी असते. तीनच सिलेक्टेड भाज्या आहेत, कारण मग ब्लड लावल्यावर थोडा हेवी हेवी वाटतं शरीर, त्याच्यामुळे मग या तीनच भाज्या मी सिलेक्टेड ठेवलेल्या आहेत. असं असं ऐसा अपने खाने का मामले में जरा हेवी विषय है. चलो दोस्तों, खुपसने का सामान आ गेला. फायनली भाई साहब, खून चूस लिया एक बॉटल. गाईज, आत्ताच जस्ट त्या मॅडमचा फोन येऊन गेला. ते म्हटले की पार्सल आलेलं आहे. नशीब माझं. ते लोक कुरिअर सेवा करतात, पण त्यांच्याकडे अवेलेबलच नव्हतं. नाही तर मी हे तीन चार दिवस आधीच मागवून ठेवलं असतं. पण ते पार्सल खूप लांबून येतं, म्हणजे आपल्या भारताच्या बाहेरून येतात ते पार्सल. दीदीने एक पोर्टर केलेलं आहे जेवणासाठी आणि एक पोर्टर केलेलं आहे ते फिल्टरसाठी. तर फिल्टरला अजून थोडा टाइम लागेल, तसं तर ब्लड पण यायला अजून टाइम आहे. तर एक पोर्टर आला तर ते कोणतं पोर्टर आहे ते बघूया, कारण भूक पण लागलेली आहे. तुम्ही जर सगळ्या गोष्टी एकट्या एकट्या स्वतःहून करायला जर ट्राय केलात ना, तर पुढे जाऊन तुम्हाला त्या गोष्टी इझी पडतील आणि सवय होईल त्याची. मेन तर सवय झाली पाहिजे. तर आता ही गोष्ट मी इकडची जवळजवळ आता हा दुसराच महिना आहे, जेवढं होईल तेवढं मी करेन म्हणून इथे सपोर्टला तर सगळे आहेत, जीजू आहे, दीदी आहे इथे. दुखलं वगैरे तर दीदीकडे पण जाऊ शकतो मी सायनला वगैरे. असं काय नाही की एवढ्या लांब मीरा रोडला जायला पाहिजे. आजूबाजूला सगळे आहे, बट त्या लोकांना पण त्यांचा स्पेस दिला पाहिजे. त्यासाठी मग मी स्वतः हे स्टार्ट केलेलं आहे सगळं. तर इकडे काय तसा त्रास नाहीये. हे हॉस्पिटल तुम्ही बघाल ना, एक तर हॉस्पिटल हे वाटत नाही, एकदम घरचं वातावरण वाटतं. आणि सिस्टर पण जे आहेत ते एकदम फॅमिलियर आहे. हे बघा ना, असं काय वाटतंय हॉस्पिटल वगैरे आहे, बेड आहेत म्हणून वाटतंय की हॉस्पिटल आहे. अदरवाईज जे सायन हॉस्पिटल आहे किंवा मग केम हॉस्पिटल आहे किंवा इतर ठिकाणी वाटायचं वाटतं, प्लस तिकडचं वातावरण, त्याच्या तुलनेत जर बघायचं झालं ना तर भाई नाईन्टी नाईन पर्सेंट चुम्मा आहे. दीड वाजायला आलाय बरोबर आणि आता दीदीने ते टिफिन पाठवलेला आहे. भाई साहेब, नुसतं तोंडगाच्या तोंडगा एवढा एकच मी खाणार आहे, पण टिफिन एवढा पाठवलाय. Let's see, देखते हैं क्या है अंदर. अंदर तो वही रहेगा जो मैंने बोला था, और भी कुछ वो युनिक आइटम डालते रहती है उसके माइंड से. हे बघा भाई, नुसता तामझाम रे, नुसता तामझाम. याच्यामध्ये शेवया आहेत, याच्यामध्ये फ्रुट्स आहेत, या चपात्या आहेत आणि मी सांगितलेली भाजी आहे. लगता है नेक्स्ट टाइम से कंटिन्यू दीदी के पास से ही मंगवाना पड़ेगा. नुसता बुफेट लावलाय रे, एक नंबर. या जेवायला मित्रांनो. आज राईट हाताने नाही जमणार म्हणून लेफ्ट से खाते. बडी दिक्कत है भाई साहब, क्या ही बताऊ. इथे दीदीने आता शेवया पण दिलेल्या आहे. सो जेवण खूप छान झालं.
आई शपथ, अमृततुल्य रे. नाद नाद केलाय दीदीने आज, नाद केलाय. सगळा विषय भाई एकदम ॲट the time झालेला आहे. काय म्हणजे फिल्टर मागवण्यापासून ते धावपळ, ते सगळं जेवण विवण येईपर्यंत, जेवण खाईपर्यंत, प्लस आता जेवण झाल्यावर लगेच ब्लड पण आलंय, फिल्टर पण आत्ताच आलं. इथे फिल्टर पण आलेलं आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. ब्लड पण आलेलं आहे. ये है ना शरीर में, इसलिए तुम्हारा भाई तुमको एंटरटेनमेंट करताय, म्हणून ब्लड डोनेट करा. आणि हा सगळा प्रकार काय आहे, थॅलेसिमिया म्हणजे काय, तर याच्यावर मी ऑलरेडी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. आता मागे दोन तीन आठवडे झाले असतील. सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तो नक्की जाऊन बघा. तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, हे खूप गरजेचं आहे. का होतं, कसं होतं, काय प्रोसेस आहे, काय केल्याने थांबू शकते ही सगळी जी लटांबळ आहे, थॅलेसिमियाचा विषय जो आहे. बाकी तो अभी मोबाईल की भी चार्जिंग खत्म होने को आई है और मेरी भी करना ही है, पेट्रोल भरना ही है. बघा, हे असा असतो विषय. पहिली बॅग भाई एकदम पॉवरफुल जाते, दुसरा बॅगेला काय धाड भरते काय माहित नाही. आमच्या सिस्टर पण कंटाळतात की कधी जाईल म्हणून, कारण शेवटीला उरतो मीच, असा लफडा आहे. आणि गरम तर भाई डेंजर लेवलचं गरम होत आहे. त्याच्यात हे सगळं आता किती, आता एक बॅग संपायला जवळजवळ दीड तास जाईल. त्याच्यानंतर ती दुसरी बॅग असते ना, ती लफडा करते, तिला अडीच एक तास आरामात निघून जातो. जवळजवळ आता चार पाच तास काढायचे ते अजून. हे असं आहे, दोन ठिकाणाहून फिल्टर होऊन येतं, वरती एक पडतं आणि या ह्याच्यामध्ये फिल्टर होतं. हा फिल्टर आहे आणि त्याच्यानंतर मग हा एक आहे, त्याच्यातून ते पातळ ब्लड होऊन निघतं. तर आता मी पण थोडा रिलॅक्स होतो. वाजलेत बरोबर पावणे पाच आणि आता एक बॉटल संपली, अजून एक बॉटल बाकी आहे आणि थोडंसं शरीर हेवी हेवी झाले. ठीक है भी भाई, क्या ही बोल सकते, सहने के लिए आए तो सह ही लेते. एंजॉयमेंट नाम की कुछ चीज़ है ही नहीं हमारे लाईफ में. पाणी पाहिजे, आता पाणी पण संपलं. इकडचं तिकडचं घेण्यापेक्षा एक बिस्लेरीच घेतो. बरोबर पावणे सात झालेले आहे. सुई वगैरे पण काढली सगळं आणि आज ब्लड लवकर झालं, माहित नाही कसं, शुभ घडी थी आज, पता नहीं, सब काम एकदम प्रॉपर तरीके से हो गया भाई. नाही तर एरवी सात, साडेसात, पावणे आठ होतात माहिती आहे का. आज पावणे सातलाच झालाय. मे महिना लवकरच येतोय, लवकरच म्हणजे आता पुढचाच आहे मे महिना, आता एप्रिल चालू आहे. तर ह्या एप्रिल मे महिन्यामध्ये, जूनमध्ये म्हणा, सगळे लोक गावी जातात, कुठे ना कुठे फिरायला जातात. तर तुम्ही जा, त्याचं काय नाही आहे. बट सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की प्लीज जास्तीत जास्त या दरम्यान ब्लड डोनेट करा. तुमच्या तुमच्या आसपासच्या जवळच्या एरियामध्ये जेवढे पण हॉस्पिटल्स असतील तिथे जा, ब्लड डोनेट करा. सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की प्लीज जास्तीत जास्त हे जे महिने आहेत एप्रिल, मे, जून, हे तीन एक महिने जरा खूप जास्तीत जास्त रक्तदान करायचा प्रयत्न करा. तर निघूया आता आपण. चला मित्रांनो, निघालोय. जरा गरमागरम जरा चहा प्यायला तर जरा सनकी उडाली. आणि जी येताना जी बस होती एकशे त्रेपन्न, ती इथेच थांबते. आता मला वाटलं जाताना पण तिचा इथं स्टॉप असेल म्हणून मी जरा बसलोय, वेट करतोय, देखते क्या होत है. आणि आपण शॉर्ट व्हिडिओ मध्ये बंद केले होते टाकायचे युट्यूब चॅनल वरती. छोटे छोटे व्हिडिओज असतात ना शॉर्ट व्हिडिओ, ते पण मी दररोज सकाळी साडे अकरा वाजता अपलोड करतोय, ते पण नक्की बघा. त्याच्यामध्ये पण तुम्हाला एंटरटेनमेंट भेटेल, तर ते नक्की बघा दररोज दररोज सकाळी साडे अकरा वाजता. चला बघूया आता, तुम्हाला लास्टची अपडेट देऊनच जातो. बस येते की कशाने चाललोय मी. बघा, ती जी समोर आहे ती वन फिफ्टी थ्री आहे समोर.
इकडे येऊ शकते समोर, मग इकडे यायला काय तिला धाड भरली. जाऊ दे गाईज, आता मी बस बीस कॅन्सल केलं. बाईसाब कमीत कमी एक एक दीड तास झाला मी इथेच आहे ब्लड लावल्यापासून. आणि आता मगाशी मी ओला चेक करत होतो, पण ते आठशे नऊशे बाय घे साल्टी जाईल एवढे सांगत होते, त्याच्यापेक्षा म्हणून थांबलो होतो एक दीड तास. पण आता ताईला तिकडे दाखवलं की पाचशे रुपये दाखवत आहेत. तो कल्टेश बाबा की जय बोलके निकलते. पण त्याच्यापूर्वी इकडे जरा एक शेवपुरी घेतोय, कारण जामच भूक लागले राव. ते खात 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 एन्जॉय करत राईड कंप्लीट करू आजची आपली आणि मग कामाला लागूया रेस्ट करून. ओके ना मेरी बबडीज. आणि मगाशी मे बी आवाज आला नाही आला माहिती नाही, आता पण येईल की नाही माहिती नाही. बट गाईज आपण लास्ट क्यू एन ए बनवला होता, त्याला एक वर्ष होत आलेला आहे. सो फटाफट प्रश्न विचारा जेवढे पण अयन, दीदी, जिजू, मी, मम्मी, ताई, तुम्हाला ज्यांच्यापैकी जेवढे पण प्रश्न असतील फटाफट कमेंट करून सांगा. लवकरच क्यू एन ए व्हिडिओ मी इंस्टाग्रामला पण टाकलं होतं, परत टाकणार आहे. आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न पाहिजे. तुम्ही ब्लॉग्स बिग्स एवढे बघता, तुम्हाला कसे वाटतात, काय वाटतात, अजून काय प्रोग्रेस केला पाहिजे, की आवडतात की नाही, की माझ्यातला कुठला बदल मी बदलावा असं तुम्हाला वाटतं की नाही बदलला मी असाच ठीक आहे, यो यो Honey Singh in the remix, ते मला सांगा. या मित्रांनो शेवपुरी खायला. आणि फायनली गाडीत बसलेलो आहे.